देवेंद्र फडणवीस सारखं आता मला तरी वाटतं आजपर्यंत मुख्यमंत्री झालेला नाही. त्या माणसाने गोरगरीब जनतेसाठी एवढ्या योजना काढल्या. मागेल त्याला शेततळे, मागेल त्याला विहिरी, असे अनेक जी आर फडणवीस साहेबांच्या काळात सुद्धा निघाले. फडणवीस साहेबांनाच पुन्हा चान्स मिळाला पाहिजे.
नदीचं खोलीकरण शेतकऱ्याचं करणं फडणवीस साहेब.
त्याने जे इलेक्ट्रिक शॉवर केलं ते बी चांगलं झालं. घर घर नळ पाणी पाठवलं ते बी चांगलं झालं. आई बहिणीची सोय झाली आणि म्हाताऱ्या माणसाची सुविधा झाली की पाणी जागेवर भेटतात. देवेंद्र फडणवीस बी झाली तरी चालेल.
एकदम चांगले काम केलेलं आहे फडणवीस साहेबांनी. जलयुक्त शिवार योजनामुळे शेतकऱ्याला खूप सारा फायदा झाला. राज्यात प्रथम देवेंद्र फडणवीस साहेबांनी चालली. त्या योजनेमुळे आज गोरगरीब शेतकरी यांना शेतीसाठी कुठे पाण्याची सर्व व्यवस्था उपलब्ध झाली.
शेतकऱ्यांसाठी सौर पंप पोखरातून महाडीबीटीतून दिला. शेतकऱ्यांसाठी तीन लाख पहिले अनुदान होते, तीन लाखाचे एम आर जी चे चार लाख झाले. चार लाखाचा सध्या जी आर आहे, पाच लाखापर्यंत अनुदान चालू झालेलं आहे. आणि शेतकऱ्यांसाठी अवत अवजारे, तुम्ही ट्रॅक्टर घ्या, वखर घ्या, नांगर घ्या, असे पाहिजे ते अवजारे महाडीबीटीतून उपलब्ध आहे शेतकऱ्यांसाठी. पुन्हा बियाणे मोफत आहे, पिचकारी पंप मोफत आहे महाडीबीटीतून. अशा चांगल्या योजना महायुती सरकारने सध्या शेतकऱ्यांसाठी चालवलेल्या आहेत.
दादा देवेंद्र फडणवीस.